Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी काय काय करावे लागते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. श्रीमंत होण्यासाठी आर्थिक ध्येये निश्चित करा, बचत करा, योग्य ठिकाणी गुंतवणूक करा आणि नवीन कौशल्य शिका, तसेच सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आता हे म्हणजे दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. तर आता तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी काय काय करावे लागते हे अधिक माहिती मी तुमच्यासमोर या व्हिडिओद्वारे माहिती करून देणार आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. तर आर्थिक ध्येय निश्चित करा, म्हणजे तुमच्यासाठी काय श्रीमंत याचा अर्थ काय आहे ते ठरवा. त्या ध्येयासाठी एक वेळ मर्यादा निश्चित करा. नंतर आहे बचत करा. तुमच्या उत्पन्नाचा एक निश्चित भाग बचत करा. खर्च कमी करण्याचा प्रयत्न करा. तर त्यानंतर आहे गुंतवणूक करा. तुमच्या बचतीचा योग्य ठिकाणी गुंतवणूक करा, असे की इक्विटी, रिअल इस्टेट किंवा व्यवसाय. गुंतवणुकीपूर्वी योग्य सल्ला घ्या. कौशल्ये विकसित करा. तुमच्या कौशल्यामध्ये सुधारणा करा आणि नवीन कौशल्ये तुमच्या ज्ञानाला अपडेट करा. व्यवसाय सुरू करा. तुमच्याकडे असलेले ज्ञान आणि कौशल्ये वापरून व्यवसाय सुरू करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने यश मिळण्यासाठी शक्यता वाढते. शील राहा आणि अडचणीवर मात करा. नेटवर्किंग करा. इतर यशस्वी लोकांशी संबंध निर्माण करा. नवीन काही मिळण्यासाठी शक्यता वाढते, म्हणजे नवीन संधी मिळवण्यासाठी शक्यता वाढते.
खर्च कमी करा. खर्च कमी करण्यासाठी म्हणजे उपाय करा. आवश्यक असलेल्या गोष्टीवर खर्च करणे टाळा. आवश्यक नसलेल्या गोष्टीवर खर्च करणे टाळा. धैर्यवान व्हा. श्रीमंत होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून धीर धरा आणि प्रयत्न करा. सुरुवात करा. आजच सुरुवात करा, उद्या कधीतरी नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी काय काय करावे लागते या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती करून दिलेली आहे. असेच नवीन नवीन प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.